चला, नमस्कार मित्रांनो, आज आपण स्टाफ सिलेक्शन कमिशनचं जे वेळापत्रक आहे त्यामध्ये 2024-25चं त्यात कोणत्या कोणत्या एक्झाम महत्त्वाचे ते बघणार आहोत. तर <clears throat> ज्या मुलांनी आता नेमकी समजा 12वीची एक्झाम दिलेली आहे आणि ज्यांना <clears throat> career करायचं आहे स्पर्धा परीक्षेमध्ये, तर 12वीच्या परीक्षा दिल्यानंतर आपण काय करू शकतो? बघा, एक कंबाईन हायर सेकंडरी लेवलची एक्झामिनेशन आहे 2024ची, जीची जाहिरात येणार आहे बघा या 2 एप्रिल 2024ला आणि फॉर्म भरायची लास्ट डेट आहे 1 मे 2024 आणि परीक्षा आहे जून जुलै 2024. आता जर आपण लक्षात घेतलं की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नेमकी 12वीची परीक्षा दिलेली आहे, बरोबर आहे. आता जे विद्यार्थी 12वीची परीक्षा दिलीत, बरोबर आहे, आणि ज्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये उतरायचं आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी हा एक सगळ्यात महत्त्वाचा चांगली एक संधी आहे की आपण ही परीक्षा देऊ शकतो, बरोबर आहे. आता नेमकं काय काय आणि कशी महत्त्वाची परीक्षा आहेत 12वीच्या वर्गावर, बरोबर, ही परीक्षा आपण देऊ शकतो. आता जस्ट आपल्या नेमकेच काय झालं, एक्झाम संपलेले आहेत, बरोबर आहे, किंवा आर्ट्स आणि कॉमर्सच्या एक्झाम संपतील समजा, जस्ट एक 16-17 तारखेपर्यंत आपल्या सर्व एक्झाम काय होतं आहे, संपत आहे, मार्च, राईट आहे, 16पर्यंत आपल्या सगळ्या एक्झाम संपत आहे. आता एक्झामची जी काही तारीख आहे, डेट आहे, ती जून जुलै आहे, बरोबर आहे. जून जुलैमध्ये परीक्षा होणार आहे. जर समजा आपण या 12वीच्या एक्झामनंतर प्रिपरेशन करायला सुरुवात केली तर आपल्याकडे मोठा मोठा किती वेळ राहतो, तर आपण लक्षात घेऊ साधारणतः 15 मार्च, बरोबर आहे, पासनं 15 एप्रिल, 15 मे, 15 जून आणि साधारणतः 15 जुलै आपण लक्षात घेऊया. 15 जुलै म्हणजे इथून एक महिना, हा दुसरा महिना, तिसरा आणि हा चौथा, किती महिने एकूण 4 महिने आहेत. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये काय होतं आहे किंवा 12वीच्या नंतर कोणत्या परीक्षा आहेत. तर मित्रांनो, 12वीच्या नंतर जसं जुन्या काळामध्ये 12वी केलं म्हणजे लगेच D.Ed केले की नोकरी, तर आतासुद्धा आपण 12वीच्या नंतर जर आपण योग्य प्लॅटफॉर्म, योग्य परीक्षेची माहिती घेतली आणि तयारी केली तर आपणसुद्धा 12वीच्या नंतर जास्तीत जास्त एका वर्षामध्ये कुठल्या ना कुठल्या परीक्षेमध्ये आपलं करिअर करू शकतो 1001%. पण त्यासाठी आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे, योग्य परीक्षा आणि योग्य परीक्षेसाठी असलेले संदर्भ ग्रंथ, मार्गदर्शक पुस्तक आणि मार्गदर्शन. ह्या दोन गोष्टी जर आपल्याकडे असतील तर आपण एका वर्षात आपलं करिअर करू शकतो. बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांना 12वीनंतर लगेच करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी एक खूप मोठी सुवर्ण संधी आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन आयोगामार्फत. 12वीच्या बेसिसवर 2 एप्रिलला परीक्षेची जाहिरात येणार आहे, 1 मेला परीक्षेचा फॉर्म भरण्याचा लास्ट डेट आहे आणि जून जुलैमध्ये परीक्षा आहे. आता आपण 15 जुलै परीक्षेची डेट पकडली तर आपल्याकडे 4 महिने उरतात.
4 महिन्यात जर आपण योग्य पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं जर तयारी केली तर आपल्याला सहज ही परीक्षा काय करता येते, क्रॅक करता येते. मग यामध्ये नेमके विषय कोणते कोणते असतात, तर विषय महत्त्वाचे जर आपण लक्षात घेतले तर चारच विषय असतात. इकडं दिसतं सर बाजूचं मी लिहिलं ते चार एक विषय असतो. नंतर असतो एक रिझनिंग ॲबिलिटी, हा दुसरा विषय आहे. नंतर आहे इंग्लिश लँग्वेज, हा तिसरा विषय आहे आणि जनरल अवेअरनेस. हे चारच सेक्शन आहेत. कुठल्याही परीक्षेला जातो मी, या पण परीक्षेला हे चारच आहे. हे दिसतात ना फक्त हे चार एक्झाम, हे चार विषय आहेत. मित्रांनो, आपल्याकडे एकूण वेळ किती आहे? 4 महिन्याचा आहे. आपण जर 4 महिन्यामध्ये व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीनं या चार विषयाची प्रिपरेशन करायचा चांगला 100% प्रयत्न जर केला तर मी तुम्हाला विश्वास देतो की आपण नक्की ही परीक्षा क्रॅक करू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा पर्याय आपल्यासमोर उपलब्ध होतो परत. दुसरा पर्याय कोणता आहे बघा. जर दुसरी परीक्षा आहे multi tasking non technical staff and हवालदार, बरोबर आहे. या परीक्षेच्या अंतर्गत म्हणजे ही परीक्षा आहे फक्त 10वीच्या बेसवर, म्हणजे ज्यांची पात्रता 10वी झालेली आहे, मग त्यांचं BA, BCom, MSc काही असू द्या, पण कमीत कमी पात्रता 10वी आहे, असा विद्यार्थी या ठिकाणी ही परीक्षेला फॉर्म भरू शकतो. ही परीक्षा आहे, या परीक्षेची तारीख म्हणजे वेळापत्रकानुसार स्टाफ सिलेक्शन कमिशन 2024-25चं जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसार या परीक्षेची जाहिरात येणार आहे 7 मे 2024ला. परीक्षेचे फॉर्म भरायची लास्ट डेट आहे 6 जून 2024 आणि परीक्षा होणार आहे जुलै ऑगस्टमध्ये. बघा, याही परीक्षेचा सिलेबस हाच आहे, याही परीक्षेचा सिलेबस हाच आहे. फक्त इथं 12वीच्या वेळेस थोडीशी काठिण्य पातळी जास्त असेल, इथं थोडीशी काठिण्य पातळी कमी असेल. ही 12वीच्या बेसवर ज्या परीक्षा असतात त्या क्लरिकल लेवलच्या असतात, तर ह्या ज्या परीक्षा मल्टीटास्किंग स्टाफच्या ह्या पूर्ण आपल्या ज्याला आपण शिपाई म्हणतो त्या पद्धतीच्या परीक्षा आहेत. म्हणजे बघा, जर 12वीच्या नंतर जी काही विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत उतरायचं आहे, लवकरात लवकर आपलं करिअर करायचं आहे, त्यांच्यासाठी ह्या दोन परीक्षा खूप अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि या परीक्षेचा विचार जर केला आपण तर ही 15 ऑगस्टपर्यंत लक्षात घेऊया. 15 ऑगस्ट म्हणजे 15 जुलै आणि या ठिकाणी 15 ऑगस्ट म्हणजे आपण 5 महिने आपल्याकडे आहेत, 5 महिन्याचा वेळ आहे. त्याच्यानंतर तिसरी परीक्षा सगळ्यात महत्त्वाची आहे, कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन. बघा, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेले आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा ची जाहिरात येणार आहे 11 जून 2024ला. फॉर्म भरायची डेट आहे 10 जुलै 2024 आणि परीक्षा होणार आहे सप्टेंबर ऑक्टोबर 2024मध्ये. म्हणजे ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना त्यांचाही सिलेबस हाच आहे, फक्त थोडंसं मॅथ, रिझनिंग, इंग्लिश आणि GAची जी काही लेवल असते ती लेवल काय होते, वाढते, थोडीशी काठिण्य पातळीपर्यंत उदाहरणं विचारलं जातात. याही परीक्षेतनं भरपूर साऱ्या पोस्ट आपल्याला भरल्या जातात. ही पण एक परीक्षा महत्त्वाची आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन चालू आहे त्यांचं जून 10 जुलैपर्यंत एक्झाम म्हणजे रिझल्ट लागतो, बरोबर आहे. 10पर्यंत त्यांचा रिझल्ट लागतो ग्रॅज्युएशनचा, म्हणजे ते फॉर्म भरू शकता. म्हणजे त्यांनी आतापासून जर प्रिपरेशन केली तर ते सुद्धा ही परीक्षा क्रॅक करू शकता सप्टेंबर ऑक्टोबरची. ग्रॅज्युएशनवाल्यांचा जर आपण विचार केला एकूण, तर ग्रॅज्युएशनवाल्यांकडे किती वेळ उरतो? जर आजपासून त्यांनी प्रिपरेशनला सुरुवात केली तर त्यांच्याकडे वेळ किती आहे? बघा, आजपासून त्यांनी जर विचार केला तर हे ऑगस्टपर्यंत 5 महिने, त्याच्यानंतर 15 सप्टेंबरपर्यंत म्हणजे झाले 6, नंतर 15 ऑक्टोबर 7-8, म्हणजे जी विद्यार्थी ग्रॅज्युएशन करतायत त्यांच्याकडे एक साधारणतः 7 ते 8 महिन्याचा वेळ आहे की आपण 7 ते 8 महिने आजपासून जर तयारी केली तर आपण सुद्धा ग्रॅज्युएशनच्या लगेचच एका वर्षात आपल्या हातामध्ये एक चांगल्या पद्धतीचा करिअरचा मार्ग उपलब्ध होत असतो, बरोबर आहे. आता ह्या तीन सगळ्यात मोठ्या एक्झाम आहे, या तीन मोठ्या एक्झाममधनं 12वी किंवा ग्रॅज्युएशनचा विद्यार्थी त्यामध्ये सहज आपलं करिअर करू शकतो. ह्या खूप मोठ्या प्रमाणात या तीन परीक्षेमधनं काय होत असते, भरती होत असते. आता बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की स्पर्धा परीक्षेची तयारी करताना काय करावं, कोणती करावी. तर माझा तुम्हाला एक सरळ सोपा साधा सरळ एक सल्ला आहे की गणित, त्यानंतर रिझनिंग, इंग्लिश आणि जनरल अवेअरनेस हे जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पद्धतीनुसार जर आपण यांची प्रिपरेशन केली तर या चार विषयाच्या आधारावर आपण सर्व सेंट्रल गव्हर्नमेंटच्या परीक्षांची तयारी करून परीक्षा देऊ शकतो. म्हणून जस्ट ज्यांची 10वी 12वी झालेली आहेत किंवा ज्यांची 12वी होत आहेत त्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी जर करायची असेल तर सुरुवात त्यांनी इथून करावी. कारण इथून काय होतं की गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, चालू घडामोडी हे चार विषयांचा पाया पक्का होतो आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या परीक्षांचा वेळापत्रक फिक्स असतं. सेंट्रल गव्हर्नमेंटची प्रिपरेशन का करावी, तर त्याचा पहिला एक फायदा आहे की स्टाफ सिलेक्शन, SSC आणि बँकिंग यांचं वार्षिक वेळापत्रक जे काही असतं ते निश्चित असतं, बरोबर. याच्यामध्ये निश्चितता असते. सगळ्यात पहिली गोष्ट, परीक्षा वेळापत्रकानुसार वेळेवर होतात, हा एक पहिला मुद्दा. नंबर 2, यांचा सिलॅबस जो काही आहे तो सिलॅबससुद्धा एक विशिष्ट ठराविक पॅटर्नवरच असतो, त्याच्यामध्ये व्हेरिएशन नसतात, जास्त वारंवार ते बदलत नाही. कारण हे IBPS conduct करते तर हे जो काही IBPS बँकिंगच्या सगळ्या एक्झाम IBPS conduct करते, तर स्टाफ सिलेक्शनच्या सगळ्या एक्झाम स्टाफ सिलेक्शन कंडक्ट करते. म्हणजे सिलॅबसमध्ये एक विशिष्ट ठराविक आणि त्याच्यामध्ये तारतम्य असतं. नंबर 3, हा जो सिलेबस आहे किंवा याची जी आपण म्हणजे सब्जेक्ट आहे हे सब्जेक्ट लिमिटेड आहे, याच्यामध्ये खूप मोठं लिमिटेशन आहे, जास्त भारावर विषय नाही आहेत. म्हणजे मोजके 4 विषयावर आपण जर हातखंडा मिळवला तर आपण या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या प्रिपरेशनमधून आपण जस्ट एका वर्षात नक्की करिअर करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे, परीक्षा वारंवार होणे, परीक्षा नियमित होणे आणि त्यांचे नियमित रिझल्ट लागणे आणि सिलेक्शन होणे. तर ह्या सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झामची जी स्टाफ सिलेक्शनची एक्झाम आहे 12वीच्या बेसवर ज्या ज्या विद्यार्थ्यांची 12वी झालेली त्या विद्यार्थ्यांसाठी हा एक खूप मोठा करिअरचा सर्वात चांगला मार्ग आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचू द्या आणि याच्याबद्दल डिटेल तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही एकदा Rajmudra career इन्स्टिट्यूटला भेट द्या. कारण मित्रांनो, 12वीच्या नंतर कमी कालावधीत, कमी खर्चामध्ये आणि लवकरात लवकर यश मिळवून देण्यासाठी स्टाफ सिलेक्शन, बँकिंगसारखा मार्ग आपल्याकडे उपलब्ध नाही. स्टाफ सिलेक्शनमध्ये आपल्याकडे या दोन सगळ्यात मोठ्या एक्झाम आहे 12वी झाल्यानंतर, की आपण स्टाफ सिलेक्शनची, SSCची, स्टाफ सिलेक्शनच्या मार्फत जी काही कंबाईन हायर सेकंडरी 12वी बसची, 12वीच्या आधारावरची एक्झाम आहे ही देऊ शकतो आणि एक 10वीच्या आधारावरची एक्झाम आहे ती आपण देऊ शकतो. आणि या दोन्ही एक्झामला जर आपण आजपासून विचार केला तर साधारणतः 4 ते 5 महिने आपल्याला उपलब्ध आहे. जर 4 ते 5 महिन्याचं आपण योग्य नियोजन केलं, योग्य अभ्यास केला आणि चारच विषय आपल्याला करायचे, यांचा जर व्यवस्थित प्रिपरेशन जर केली तर आपण ह्या परीक्षा क्रॅक करू शकतो आणि आपण सहज त्याच्यामध्ये यश मिळवू शकतो. आणि दुसरा बेनिफिट असा की याच सिलेबसचा फायदा आपल्याला बाकीच्या दुसऱ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम देण्यासाठी होतो. मग त्याच्यामध्ये भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर असेल, DRDO असेल, त्याच्यानंतर रेल्वेच्या एक्झाम असतील, त्यानंतर बऱ्याच काही टेक्निकल एक्झाम असतात किंवा बऱ्याच काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इतर ऑर्गनायझेशनच्या पण एक्झाम असतात ज्या 12वीच्या बेसवर असतात, तर आपण त्यासुद्धा एक्झाम देऊ शकतो. म्हणून एक सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये लवकरात लवकर जॉब मिळवण्याची संधी असते आणि त्या माध्यमातून आपण जाऊ शकतो. म्हणून जे विद्यार्थी 12वी झाली त्या पालकांपर्यंत विशेषतः हा व्हिडिओ नक्की शेअर करा की आपल्या मुलाला स्पर्धा परीक्षेची तयारी सुरुवात करायची असेल तर ते आपण या ठिकाणापासून किंवा या परीक्षांपासून सुरुवात करायला पाहिजे. याच्यापासून जर सुरुवात केली तर आपल्याला लवकर यश खेचून आणता येतं आणि या अभ्यासक्रमाचा साहजिकच आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटच्या इतर एक्झामला सुद्धा फायदा होतो. जे विद्यार्थी स्टाफ सिलेक्शन आणि बँकिंगची प्रिपरेशन करतात ते विद्यार्थी स्टेट गव्हर्नमेंटच्या एक्झाममध्ये क्लास 3च्या कुठल्याही परीक्षेमध्ये सहज टॉपर येतात, कारण त्यांना त्यांचा मॅथ, रिझनिंग आणि इंग्लिश हे तीन विषय अतिशय परिपक्व आणि परफेक्ट होतात. त्याच्यामुळे त्यांना स्टेट गव्हर्नमेंटच्या इतर पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये सहज जास्तीत जास्त मार्क मिळतात आणि ते त्या ठिकाणी ती पोस्ट काय करतात, अचीव करतात किंवा यश संपादन करतात. तर करिअरचा योग्य मार्ग आहे सुरुवात करण्याचा, म्हणून पालकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि पालकांनी योग्य विचार करून, योग्य याची सर्व माहिती घेऊन आपल्या मुलांना SSC जे काही CHSL म्हणजे 12वीच्या बेसवर आणि MTSची एक्झाम आहे याची प्रिपरेशन करायला सुरुवात करायला काही हरकत नाही. So thank you.